जय भीम. वंचित बहुजन आघाडी वतीने गेले 8 दिवस पाठीमागं तथागत प्रकाश आंबेडकर यांच्या दौऱ्यामध्ये आम्ही होतो. ज्या तालुक्याच्या वतीनं त्या टायमात भरपूर लोक आणि त्यांच्या साथ सगळे वंचित बहुजन सगळे समाज बांधव अतिउत्तममध्ये साथ वंचित बहुजन आघाडीला प्रकाश आंबेडकर यांना साथ भरपूर दिली. पादयात्रामध्ये सर्वसाधारण तालुका तालुका, गावेगावी ह्या पद्धतीनं आपण सांगोलापर्यंत गेल्यानंतर आणि लोकांचे कुठल्याही समाज न राहता त्यांच्या गाठीभेटीला हजर झालेले आहेत. आणि ह्या पक्षामध्ये येणारे आमदार इलेक्शनला मी ज्या तालुक्याचे वतीने मी वंचित बहुजन आघाडीमध्ये इच्छुक आहे आणि या वंचित बहुजन आघाडीची ईश्वरत्न बाबासाहेबचं ह्या घटना अनुसरण चालवायचं तथागत प्रकाश आंबेडकर याने नातो असल्यामुळं आणि कुठल्याही महाराष्ट्रामध्ये आपल्या कामं वंचित बहुजनमध्ये अडकाअडकी होणार नाही आणि निश्चित कामं आमची वंचित बहुजन आघाडीमध्ये या पक्षात कुठल्याही कामं थांबत नाही. या पक्षाला आपण जत तालुका असू दे, अख्खी महाराष्ट्र असू दे, या तथागत प्रकाश आंबेडकरला हात बळकट करण्यासाठी आपण सगळेजण तालुका तालुका येणारे आमदारला आपल्याला वंचित बहुजन आघाडीची लोकं आणि सगळे बहुजन लोक, शेतकरी असू दे, आज गोरगरीब असू दे, आज मजुरी करणार असू दे, ह्या लोकाला न्याय मिळवून देणारे आपल्याला महाराष्ट्रामध्ये तथागत प्रकाश आंबेडकर यांच्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. आता सर्वसाधारण बरे पक्षी बघायला लागलो आम्ही, कुठल्याही आपल्या ज्या तालुक्यात दुष्काळ हटवला नाहीत आणि दुष्काळ भाग आपल्याला असल्यामुळं आणि सर्वसाधारण आम्हाला पावसाचं पाणी यंदा ह्या वर्षी पण कमी पाणा पाऊस झालेला आहे आणि पिकाला अजून भरपूर पाणी पिणी काय कुठला बोरला नाही, अजून हिरीला सकट पाणी व्यवस्थित झालेलं नाही आणि आता सध्या डाळिंबची बिव्या रोग चालू आहे आणि कुठल्याही पीक शेतकरीला पण हात देणं झालेत आणि या पाण्याच्या टंचाईमुळं आपल्याला त्रास होतोय शेतकरीला. तात्काळीने ह्या कुठल्याही सरकार, ह्या आलेले सरकार, या BJP सरकारनं आपल्याला नुसतं ते अमुक ते देतो, हे देतो आणि कुठल्याही 10 गोष्ट सांगितलेली, 10 गोष्टात एकच गोष्ट काम करायला लागलेत, बाकीची 9 ते कामं व्यवस्थित होत नाही. आणि लोकाला नुसतं बोलवायचं आणि सगळ्याला आनंद करायचं, तोंडीची गोड करायची आणि तोंडीच्याबद्दल बोललेली ही गोष्ट निश्चितपणा करत नाही. या लोकाला भुलवायचे ना, निव्वळ निव्वळ भुलवायचे काम यांच्याकडं आहे. आणि 10 वर्ष आता झालं, आता परत 15 वर्ष आता चालू आहे असताना पण अजून दाद घेत नाही. इलेक्शन जवळ कसं कसं येतोय त्या टायमात लोकांपर्यंत पोचायला बघते आणि लोकांपर्यंत सांगतेत. आतापर्यंत आता लाडकी बहिणाचं योजना काढले, लाडकी बहीण योजना काढलेला आम्हाला का नाही, आम्हाला आनंद आहे. तरी लाडकी बहिणीची पोरं आणि पोरी शाळा शिकून अजून घरात थांबलेले आहेत, पूर्ण शाळा झालेले आहेत. आज लाडकी बहिणीला पोराचं लगीन होत नाही, पोरीचं पण लगीन होत नाही. कशामुळं? पोरी म्हणतात आज सर्व्हिस पाहिजे, सर्व्हिस असला तर मी करून घेतो. त्या पोराला पण सर्व्हिस नाही, पोरीला पण सर्व्हिस नाही. तात्काळ काय तर असले योजना कुठल्याही आपल्या ज्या तालुक्यामध्ये MIDC नाही, तालुक्यात आपल्याला कामं नाहीत. आता सर्वसाधारण महिला प्रत्येक तालुक्यात आम्ही बघतो, आपल्या तालुका एवढा मोठा असून कुठला आमदार खासदार एवढंपर्यंत झाले, आपल्याला MIDCची कुठल्याही मोठी मोठी कंपनी योजना करून आपल्या ज्या तालुक्याची महिलांना आणि मजुरी करणाऱ्याला यांना कामं पण भेटत नाही. एखाद्याला कंपनी तयार होण्यासाठी आता ह्याने तर एवढा दिवस आपल्याला राष्ट्रवादी झालं, काँग्रेस झालं, आता BJP झालं, तरीही दाद घेत नाही. आणि येणाऱ्या आमदारला आपण इच्छुक उमेदवार होऊन आम्ही वंचितमध्ये आपल्याला भरघोस मतानं निवडून द्यावं, वंचित ताकद दाखवा. जत तालुकामध्ये आपण MIDC असू दे, कुठल्याही प्रश्न असू दे, शेतकऱ्याचा असू दे, आम्ही सगळं प्रश्न रात्रंदिवस आपल्याला विधानसभावर जाऊन आपण तुमच्या कामा विश्वरत्न बाबासाहेबाचं नातं असल्यामुळं प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते आम्ही काम करून घ्यायला तयार आहे आणि कुठल्याही अडचण आणू देत नाही. आपल्या गरिबांचा जाणीव धरणारे आपल्या महाराष्ट्रामध्ये तथागत प्रकाश आंबेडकर ही एकच व्यक्ती आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.